नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गाजरापासून मोदक कसा बनवायचा हे इथे दाखवणार आहे. हे मोदक खायला खूप चांगले आणि बनवायला अगदी सोपे आहेत, तर नक्की करून बघा. इथे सर्वात आधी मी 3 गाजर स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतले होते, जेणेकरून ते खाताना चांगले लागतील. आता याच्या मी बारीक किसणीने किस करून घेतलेला आहे. एका कढईमध्ये 2 चमचे मी तूप घेतले. तूप थोडंसं गरम होऊ देऊयात. आता याच्यामध्ये मी जो गाजराचा किस होता तो मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मी 1 वाटीचे प्रमाण इथे दाखवणार आहे, म्हणून मी 1 वाटी इतपतच गाजराचे किस याच्यामध्ये घालून घेते. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कलर बदलेल आणि गाजर नरम होतील. आता त्याच भांड्यामध्ये मी एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं उकळू देऊयात. त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घातले. साखर विरघळली की आपण पुढचे पदार्थ घालणार आहोत. एक 2 ते 3 सेकंद ढवळून घेऊयात. आता इथे मी एक अर्धी वाटी मिल्क पावडर घेत आहे. मिल्क पावडर नेहमी खाऊन बघावे, कारण काही मिल्क पावडर हे गोड असतात. हा मिल्क पावडर माझ्याकडे गोड होता, त्यामुळे मी साखर कमी वापरली. मिल्क पावडर जर गोड नसेल तर साखर जास्त वापरले तरी चालेल. आता ह्याला ढवळत राहूयात, म्हणजे याच्यातील काही लम्स असतील तर ते निघून जातील. हे मिश्रण आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. एक 2-3 मिनटं आपल्याला शिजवलं की ते घट्ट होईल. एकसारखं आपण फिरवत राहूयात, जेणेकरून ते चिकटणार नाही. हे बघा, असं अजिबात बंद करायचं नाही फिरवायचं, नाहीतर ते खाली करपण्याची शक्यता असते. 2 मिनटं फिरवल्यानंतर असं सारण घट्ट होईल. त्याच्यामध्ये आपण मगाशी जो भाजलेला गाजर होता तो ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हे परत सर्व मिश्रण एकत्र करूयात. एक 2 मिनटं फिरवलं की आपलं मिश्रण एकजीव होईल. हे बघा, हलक्या हाताने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण मिक्स होऊ द्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण तयार झालं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं इसेन्स टाकले आहे, व्हॅनिला इसेन्स. हा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नसेल तर आपण वेलची पूड देखील घालू शकतो. पण थोडासा इसेन्स टाकला ना तर त्याचा खमंग वास येतो आणि खायला देखील ते जरासं छान लागतात. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता, पण मी आज टाकले नाही आहेत.
परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. दुसऱ्या एका प्लेटला मी थोडंसं तूप लावलं होतं आणि बनवलेल्या सारण याच्यामध्ये घालते. हा बघा, आपला सारण फार गरम आहे, यातून वाफा देखील निघत आहेत, त्यामुळे गरम असताना याच्यामध्ये हात घालू नका. एक थोडीशी वाफ जाऊ द्यायची आहे. मी असं पसरून घेते म्हणजे लवकर वाफ निघून जाईल. आता यातून वाफ गेल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून मी एक 5 मिनटं मळून घेतली आहे. अजूनही सारण थोडंसं गरम लागतं मला. आता मी थंड झाल्यानंतर सगळं व्यवस्थित मळून घेणार आहे. हे बघा, इथे मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुमचा सारण जर जरा पातळ झालेला आहे असा वाटल्यास तुम्ही त्याच्यामध्ये 2 चमचा मिल्क पावडर किंवा भाजलेला रवा देखील घालू शकता. पण इथे बरोबर परफेक्ट माझा बॅटर झाला आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये काही ॲड करत नाही आहे. आता आपल्या ह्या मोदकच्या साच्यामध्ये थोडंसं आपण तूप लावून असे सारण भरून घेऊयात. सर्व बाजूने सारण भरूयात म्हणजे त्याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती मोदकाला येईल. असं आपल्याला प्रेस करायचं आहे. व्यवस्थित प्रेस करून भरून घेऊयात. एक 2 मिनटं धरल्यानंतर हे बघा, छानसा मोदक तयार झालेला आहे. असेच सारे मोदक आपण बनवून घेऊयात आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये एक 10 मिनटं ठेवायचे आहेत. म्हणजे जो आपल्याला तुपाचा हाताने जो पातळ वाटतो ना तो पूर्णसा निघून जाईल आणि घट्ट होईल. इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला नवीन माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. Thank you. Enjoy.